चांगल्या सवयी. चांगल्या सवयी आपले आयुष्य घडवतात. चला चला जाणून घेऊया चांगल्या सवयी. सकाळी लवकर उठणे. प्रत्येक दिवसाची सुरुवात सकाळी लवकर उठून करावी. नेहमी नम्रपणे बोलणे. अभ्यासाची सवय. दररोज अभ्यास करणे ही यशस्वी होण्यासाठीची पहिली पायरी आहे. आई वडिलांचे ऐकणे. आई बाबांचे ऐकणे ही सुद्धा एक चांगली सवय आहे. स्वच्छता ठेवणे. आपल्या आजूबाजूचं स्वच्छ ठेवणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे. कचरा कचरा पेटीतच टाकणे. वेळेचे महत्त्व. प्रत्येक काम वेळेवर करणं म्हणजे यशाचं गुपित. इतरांना मदत करणे. आवश्यक वेळी दुसऱ्यांना मदत करा, त्यामुळे आयुष्यात माणुसकी वाढते. लाईक करा, शेअर्स करा, सबस्क्राईब करा. Thank you.